काही दिवसापूर्वी mumbai indians संघाने हार्दिक पांड्याला गुजरात टायटन्स संघाची ट्रेड करून mumbai indians संघामध्ये आणले. यानंतर mumbai indians संघामध्ये खळबळ उडाली होती. त्यानंतर सूर्यकुमार यादव याने mumbai indians संघाला एक पत्र लिहिले व त्या पत्रामध्ये त्याने असे लिहिले आहे की जर mumbai indians संघाचा कर्णधार हार्दिक पांड्या असणार आहे तर मी त्याच्या नेतृत्वाखाली खेळणार नाही. हे सरळपणे या ठिकाणी mumbai indians संघाला सूर्यकुमार यादव याने पत्र लिहिले आहे. त्यामुळेच या ठिकाणी सूर्यकुमार यादव हा हार्दिक पांड्याला कर्णधार बनवल्यापासून नाराज आहे. कारण की जर mumbai indians संघाकडे सूर्यकुमार यादव, जसप्रीत बुमराह सारखे टॅलेंटेड खेळाडू असताना सुद्धा तुम्ही जर दुसऱ्या टीम मधील खेळाडूला या ठिकाणी ट्रेड करून आपल्या टीममध्ये आणाल तर या ठिकाणी जे खेळाडू आहेत ते नक्कीच नाराज होणार आहेत, कारण की त्यांनी सुद्धा mumbai indians संघासाठी खूप काही केले आहे. तर मित्रांनो, सूर्यकुमार यादव याचे हे बरोबर आहे की चुकीचे, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.